नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. उपसरपंच शशिकांत खुणे यांच्याकडे आसू ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचा पदभार. सरपंच पतीच्या मनमानी कारभारामुळे सदस्यांनी दाखल केला होता अविश्वास ठराव. सरपंच अनिता राऊत यांच्या विरोधात अविश्वास ठराव मंजूर झाल्याने रिक्त झाले होते सरपंच पद. सर्व पक्ष सदस्यांनी सरपंच राऊत यांना पाठवले परत. 20 जून रोजी अविश्वास ठराव मंजूर तर 26 जून रोजी उपसरपंच यांच्याकडे सरपंच पदाचा पदभार. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील आसू ग्रामपंचायतमधील रिक्त झालेल्या सरपंच पदाचा पदभार गुरुवार दिनांक 26 जून रोजी उपसरपंच शशिकांत खुणे यांच्याकडे देण्यात आला आहे. सरपंच अनिता महालिंग राऊत यांचे पती मनमानी कारभार करीत असून ग्रामपंचायतमधील सदस्यांना विश्वासात घेत नाही, तसेच शासकीय योजनेची माहिती देत नाही. ग्रामपंचायतचे काम पारदर्शक तसेच जनहित लक्षात न घेता मनमानी करीत असल्याच्या कारणामुळे ग्रामपंचायतचे सदस्य रोहिदास सुभाष बुरंगे, निशा रघुनाथ माने, कालिंदा रमेश जगताप, श्रावण लक्ष्मण गणगे, सविता महादेव मारकड, तस्लीम ताहेर पटेल, शशिकांत भिवाजी खुणे, गोपाबाई परमेश्वर जाधव या 8 सदस्यांनी दिनांक 16 जून रोजी अविश्वास ठराव दाखल केला होता. दिनांक 20 जून रोजी ग्रामपंचायत कार्यालयात तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली अविश्वास ठरावाबाबत विशेष सभा घेण्यात आली होती. अनिता राऊत यांच्या विरुद्धचा अविश्वास ठराव मंजूर झाल्याने रिक्त झालेल्या सरपंच पदाचा पदभार आसू ग्रामपंचायतचे उपसरपंच शशिकांत खुणे यांनी दिनांक 26 जून रोजी पदभार स्वीकारला आहे. आसू ग्रामपंचायतमध्ये शिवसेना शिंदे गटाकडे 4 सदस्य तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट व शिवसेना ठाकरे गट या दोन पक्षाकडे 4 असे पक्षीय बलाबल आहे. सरपंच यांच्या मनमानी कारभारामुळे सदस्यांनी बंड करून अविश्वास ठराव दाखल केला होता. यामुळे गावातील राजकीय समीकरणे बदलली आहेत. शिवसेना शिंदे गटाचे पायउतार झालेले माजी सरपंच राऊत व 4 सदस्य यांच्यात राजकीय दुरावा निर्माण झाला असून सरपंच एकट्या पडल्या आहेत, तर त्यांच्या विरोधात शिंदे गटाचे 4 सदस्य आहे. यामुळे माजी सरपंचपेक्षा 4 सदस्य असलेला गट मोठा असल्याने गावातील पक्षांची सूत्रे सदस्यांकडे जातील असं म्हटलं जात आहे. उपसरपंच शशिकांत खुणे यांनी सरपंच पदाचा पदभार स्वीकारल्यावर त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामविकास अधिकारी RS Bhujbal, ग्रामपंचायत सदस्य श्रावण गणगे, रघुनाथ माने, महादेव मारकड, अविनाश जगताप, ताहेर पटेल, रोहिदास बुरंगे, सुजित जाधव, ग्रामपंचायत कर्मचारी शिवाजी यशवंत, दशरथ यशवंत यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.